ही कथा माझी आणि माझ्या एका मैत्रिणीची. मी तुमचा जास्त वेळ न घेता सरळ कथेवर येतो. ही कथा तेव्हाची आहे जेव्हा आम्ही दोघेही बारावीनंतर एक वर्ष M B S M B B एससाठी तयारी करत होतो. आम्ही दोघांनी आमच्या खोल्या एकमेकांच्या जवळ घेतल्या होत्या. सुरुवातीचे एक दोन महिने आम्ही मस्त कस लावून अभ्यास केला, पण त्यानंतर जीवनात थोडी मस्ती पण हवी होती. म्हणून मग आम्ही अधूनमधून रात्री गप्पा मारत बसायचो. मी आमच्याबद्दल तर तुम्हाला सांगितलंच नाही. मी सुनील, एका मध्यमवर्गीय घरातील मुलगा आहे. माझं वय वीस वर्ष असून माझी शारीरिकदृष्ट्या साधारण आहे. माझ्या मैत्रिणीचे नाव कुसुम आहे. तिचं वयसुद्धा वीस वर्ष आहे. आमच्या दोघांच्या घरचे एकमेकांना चांगलंच ओळखतात. एकमेकांवर विश्वास आहे, म्हणूनच आम्ही दोघेही इथे सोबत राहत होतो. कुसुमबद्दल सांगायचं झालं तर ती उंचीला माझ्यापेक्षा थोडी जास्त आहे. कुसुमच्या अंगावर जास्त मांस नाही आहे, त्यामुळे तिचे स्तन आणि गांड जास्तच उठून दिसतात. कुसुम पातळ असल्याने तिची कंबर पण कमी आहे आणि चालताना ती स्वतःची कंबर ज्या पद्धतीने हलवते ते पाहून भले भले ढेर होतील. कुसुम आणि मी दोघेही नेहमी एकत्रच राहायचो. पूर्ण दिवसातून आमचे क्लास चार पाच तास चालायचे आणि बाकी पूर्ण वेळ आम्ही आमच्या खोलीवरच असायचो. दिवसभर एकतर कुसुम तिचे पुस्तक घेऊन माझ्या खोलीवर यायची, नाहीतर मी माझे पुस्तक घेऊन तिच्या खोलीवर जायचो. अशा प्रकारे आम्ही दोघेजण नेहमी एकत्र अभ्यास करायचो. जेव्हापासून खोलीवर राहायला लागलो तेव्हापासून कुसुम आणि मी अधिक जवळ आलो होतो. आम्ही फक्त झोपतेवेळी एकमेकांपासून वेगळे राहायचो. पुढच्या आठवड्यात लग्नानंतर चार दिवस क्लासला सुट्टी होती. सर्वजण आपल्या घरी जायचा बेत दाखवत होते, पण आम्ही दोघेजण एकत्र अभ्यास करायचं ठरवत होतो. पुढचा आठवडा आला आणि दुसऱ्या दिवसापासून सुट्ट्या सुरू होणार होत्या. तेव्हा कुसुम मला म्हणाली, सुनील, तू एक काम कर, आज येतेवेळी तुझे दोन कपडे आणि पुस्तक घेऊन माझ्या खोलीवर ये. हे ऐकून मी जागीच स्तब्ध उभा राहिलो. मला अशा अवस्थेत पाहून ती माझ्याजवळ आली आणि मला हात पकडून चालायला सुरुवात केली. मग मी तिला म्हटलं, तुझा घरमालक काही मानणार नाही ना? त्यावर ती म्हणाली, त्याला समजलं तर तो काही म्हणेल ना? एवढं बोलून तिने हसायला सुरुवात केली. मला काही समजायला मार्गच नव्हता. मग तिथून कुसुम तिच्या खोलीवर गेली आणि माझ्या खोलीवर आलो. मी काय करू काही समजत नव्हतं. कुसुम बोलवत तर होती, पण तिथे जाऊन राहणं कितपत योग्य आहे हे मला कळत नव्हतं. शेवटी मी तिकडे जाऊन कुसुमच्या खोलीवर राहण्याचं ठरवलं आणि मग माझ्या बॅगमध्ये माझे दोन कपडे आणि काही पुस्तक टाकून मी आत तिच्याकडे खोलीकडे निघालो. कुसुमच्या खोलीबाहेर जाऊन मी दरवाजा ठोकला. लगेच कुसुमने दरवाजा काढला आणि मला आत घेतलं. मला आत घेताच तिने परत आतून दरवाजा लावून घेतला. दरवाजा लावून घेतल्यावर तिने माझ्या हातून बॅग घेतली आणि बाजूला ठेवली. माझ्या मनात अजून थोडी भीती तर होतीच. ती भीती दूर करण्यासाठी मी तिला विचारलं, काही प्रॉब्लेम तर होणार नाही ना कुसुम? ती माझ्याकडे पाहत म्हणाली, एवढं घाबरू नको रे. असं म्हणत तिने माझ्या खांद्यावर आपला हात ठेवला आणि मग मला फ्रेश होण्यास सांगितलं. तसंही संध्याकाळ होत चालली होती म्हणून मग मी फ्रेश झालो आणि रात्री घालायचे कपडे घातले. मला ह्या कपड्यावर पाहून कुसुम हसू लागली. मी तिच्याकडे लक्ष न देता तिला पुस्तक घेऊन यायला सांगितलं. मग थोडा वेळ आम्ही वाचत बसलो आणि मग डबे आणायला गेलो. मेसवरून दोन डबे घेऊन आल्यावर आम्ही जेवण उरकून घेतलं. जेवण झाल्यावर कुसुमने दोन्ही डबे धुवून ठेवले. मग परत आम्ही दोघेही वाचत बसलो. रसायनशास्त्र वाचून आम्ही कंटाळलो होतो, म्हणून मग कुसुमच्या उठून जीवशास्त्र वाचायला घेतलं. पुस्तकात तिने एक धडा काढून वाचू लागली. मला हळूहळू झोप येत होती आणि माझे डोळे लागत होते, म्हणून मग मी कुसुमला सांगून तिथेच आडवा झालो. त्यानंतर रात्री मला माझ्या अंगावर कुणाचा तरी हात चालत असल्याचं जाणीव झाली, म्हणून मला जाग आली. उठून पाहिलं तर तो कुसुमचा होता आणि तिने आपला हात माझ्या शर्टमध्ये घुसवला होता. कुसुम पूर्णतः गाढ झोपेत होती. तिचे कपडे अस्ताव्यस्त झालेले होते आणि तिने घातलेली स्कर्ट पूर्ण तिच्या मांड्यावरून सरकून पोटावर आले होते. मी काहीच न करता आरामात तिची पॅन्टीज पाहू शकत होतो. कुसुमने आज लाल रंगाची जाळीदार पॅन्टीज घातली होती. कुसुमला अशा अवस्थेत पाहून मी स्वतःला रोखू शकलो नाही. मी माझ्या पूर्ण आयुष्यात आज पहिली वेळेस कोणाला तरी पाहत होतो. मला नकळताच माझा बोलला पण टाईट झाला. थोडा वेळ तर तिला तसंच पाहत राहिलो. मग हळूच तिचा आत हात माझ्या पोटावरून काढला आणि उठून बसलो. कुसुमच्या बाजूला बसताच माझी नजर बार बार तिच्या पॅन्टीजकडे जात होती. माझं मन करत होतं की हिला इथेच ठोक उठवून कपडे फाडून इथे नागडं करावं आणि मग पकपक जाऊन मोकळं व्हावं. पण मला काही वाटलं तरी मी तसं करू शकत नव्हतो. कुसुमचा टॉपसुद्धा तिच्या कमरेवरून सरकला होता आणि तिची कंबर आणि पोट माझ्या डोळ्यासमोर होते. मी मग अगोदरप्रमाणेच माझ्या जागी झोपलो आणि झोपेचं नाटक करत माझा हात कुसुमच्या पोटावर ठेवला. हात कुसुमच्या पोटावर ठेवून मी हळूहळू हाताला फिरवू लागलो. हात फिरवत फिरवत मी माझा हात कधी तिच्या कमरेवर न्यायचा तर कधी स्तनावर. असं करत थोड्या वेळाने मी हिंमत करून माझा हात पोटावरून उचलून तिच्या मांडीवर ठेवला. हात मांडीवर ठेवताच कुसुम आपल्या जागेवरून थोडी हलली. ती हलताच मी माझे डोळे गच्च बंद केले आणि झोपेचं सोंग करू लागलो. थोड्याच वेळात ती परत शांत झाली आणि मी माझा हात तिच्या मांडीवर फिरवायला चालू केला. मांडीवरून लगेच मी तिच्या पॅन्टीजवर हात नेला. आता मी जास्त उत्तेजित झालो होतो आणि मला काय करावं याचं काहीच भान राहिलेलं नव्हतं. हवस माझ्या डोक्यावर चढली होती. मी कुसुमच्या पॅन्टीजवरून तिच्या पुच्चीला चोळू लागलो. पॅन्टीवरून हात फिरवून मला समजलं की तिच्या पुच्चीजवळ केस नाही आहेत, म्हणजेच पूर्ण पुच्ची चिकनी असेल. चाटायला किती मजा येईल या विचारात मी कधी माझं एक बोट तिच्या पुच्चीच्या छिद्रात नेऊन आतमध्ये घुसवण्याचा प्रयत्न करू लागलो. मला समजलंच नाही. मला होश तेव्हा आला जेव्हा कुसुमच्या तोंडून अम आह असा कामकुक आवाज निघाला. तिच्या तोंडून आवाज ऐकून अगोदर तर मी घाबरलो, पण नंतर माझ्यात हिंमत आली.
मी थेट कुसुमच्या पॅन्टीमध्ये माझा एक हात घुसवला आणि तिला म्हणालो, कुसुम, मला माहीत आहे तू जागी आहेस. झोपेचं नाटक करू नको. उठ आणि या क्षणाची मजा घे. हे ऐकताच कुसुमला पण समजलं की मला कळून चुकलं की ती जागी आहे. कुसुमने हे ऐकून हळूच डोळे उघडले. तिने डोळे उघडताच मी तिच्या गालावर एक पप्पी दिली. कुसुमने आपले हात मोकळे करून माझ्यासमोर पसरले. मी पण लगेच तिला माझ्या मिठीत भरून तिच्या अंगावर आलो. आता कुसुम खाली झोप झोपून होती आणि मी तिच्या अंगावर चढलो होतो. कुसुमने लगेच शर्ट वर उचलून आपले हात माझ्या पाठीवर नेले. तिला पुढाकार घेताना पाहून मी तिच्या अगोदरच चढलेल्या टॉपला अजून वर करून गाळ्यावर ठेवलं. आतून तिने लाल रंगाची ब्रा घातली होती. त्यामधून तिचे हलके स्तन दिसत होते. मी तिच्या स्तनांना ब्रावरूनच माझ्या तोंडात भरून चोखू लागलो. कुसुमने माझं शर्ट पूर्णतः काढून बाजूला फेकलं. तिने आता मला तिच्या अंगावरून बाजूला लोटलं. तिने लोटताच मी बाजूला झालो आणि पुढच्या क्षणी तिचे टॉपसुद्धा काढून बाजूला फेकला. मी मग उठून माझी चड्डी आणि शॉर्ट्स सोबतच काढून बाजूला ठेवले. कुसुमने तोपर्यंत स्कर्ट काढून टाकली होती. मी एक क्षणातच कुसुमसमोर भोंगळ झालो होतो. ब्रा आणि पॅन्टमध्ये कुसुम अजून सेक्सी दिसत होती. मी तिला अशा रूपात पाहिलं हे कधी स्वप्नात पण मनात आलं नव्हतं. मी पुढे होऊन तिच्या ओठांना माझ्या ओठांनी कैद केलं आणि माझे दोन्ही हात तिच्या स्तनावर ठेवून दाबण्यास सुरुवात केली. कुसुमने पण आता लाज सोडून आपल्या हाता हात माझ्या बुल्ल्यावर नेला आणि चोळू लागली. तिच्या हाताचा स्पर्श माझ्या बुल्ल्यावर होताच बुल्ला अजून ताठ होऊन उभा राहू लागला. आज इथपर्यंतच लिहू शकलो मित्रांनो. यापुढील कथा नंतर कधी लिहून तुम्हाला सर्वांसमोर सादर करेल. तुम्हाला ही कथा कशी वाटली हे सांगायला विसरू नका. तर मित्रांनो, आजची गोष्ट कशी वाटली नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.